नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांचा गुरुवार दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या योजनांचा लाभ सर्वांना मिळावा याकरिता विकसित भारत संकल्प यात्रा 2024 अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पुढील संबंधित योजनांची आढावा बैठक होईल. गुरुवारी 21 डिसेंबरला दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आयुष्मान भारत व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेची आढावा बैठक होईल. दुपारी 3:30 वाजता राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाबाबत आढावा बैठक होईल आणि त्यानंतर 4 वाजता राष्ट्रीय आरोग्य अभियानातील पायाभूत सुविधांची आढावा बैठक घेण्यात येईल, अशी माहिती त्यांचे स्वीय सहाय्यक किरण नागरे यांनी दिली.